नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेवीस कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून भावांतर योजना राबवण्यात आलेली होती. त्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली होती आणि जवळपास चोवीसशे कोटी रो कोटी रुपयांचा अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले होते. सामायिक क्षेत्रात शेतकरी या लाभापासून अद्याप वंचित होते. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती सोयाबीन कापूस पिकांची नोंद आहे परंतु त्यांच्या शेत त्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी या पोर्टलवरती नोंद नाही, असे शेतकरी देखील या अनुदानापासून वंचित होते आणि याच याच शेतकऱ्यांचा समावेश करण्याचा एक जी आर व पत्रक हे सुद्धा मध्यंतरी निर्गमित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर विधानसभाच्या निवडणुका लागल्या आणि याची प्रक्रिया होती ती पूर्णपणे ठप्प झाली होती. तर मित्रांनो, ही प्रक्रिया आता पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन या पिकांची नोंद आहे परंतु त्यांची ई पीक पाहणी यादीमध्ये नाव आलेलं नाही, अशा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची माहिती सुद्धा आता तलाट्याच्या माध्यमातून संकलित केली जाईल. सातबारा सातबारावरती किती पिकांची कापूस आणि सोयाबीन यांची नोंद लागलेली आहे याची माहिती संकलित करून कृषी विभागाला माहिती दिली जाईल. तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती त्यांच्या पोर्टलवरती संकलित केली जाईल. याचबरोबर वनपट्टाधारक शेतकऱ्यांना देखील दिलासा देण्याचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये वनपट्टाधारक शेतकऱ्यांचे नाव, त्यांचे त्यांचे क्षेत्र, त्यांची माहिती असलेली असलेले सोयाबीन कापूस पिकांची लागवड या सर्वांबद्दलची माहिती संकलित करून ती माहिती देखील अपलोड करण्यात अपलोड करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही माहिती तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून त्या पोर्टलवरती अपलोड केली जाईल आणि तेरा डिसेंबर पर्यंत या ठिकाणी याला मुदत दिलेली आहे. यानंतर शेतकऱ्यांच्या याद्या ह्या बनवल्या जातील आणि त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये पर्यंतचे अनुदान हे लाभ दिला जाईल. मित्रांनो, अतिशय दिलासादायक ही प्रक्रिया या ठिकाणी थोडी उशिरा का होईना पण सुरू झालेली आहे, कारण खरीप दोन हजार तेवीसचे अनुदान हे निवडणुकी अगोदरच वितरित होणे अपेक्षित होते, परंतु यामध्ये अनेक असे शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. आता या शेतकऱ्यांना अनुदानाची वितरण प्रक्रिया, याचबरोबर अपात्र ठरलेल्या या शेतकऱ्यांना पात्र करण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करून या शेतकऱ्यांना दिलासा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. अशाच महत्त्वाच्या आणि अचूक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.